जय शिवराय मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक जवळील हरिहर किल्ल्यावर आलेलो आहोत.
जय शिवराय.
तर येथे दुर्ग संवर्धन एक मोहीम आहे, ती बी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत. इथं क्रमांक चार ही मोहीम आहे. वर किल्ल्यावर आपण बघूच, कातळाला पायऱ्या पण बघू आणि विविध असेल बुरुज, तटबंदी. आणि पाठीच मागे दोन वर्षापूर्वी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत इथं महादरवाजा बसवण्यात आलेला आहे, तो पण आपण बघू. तर हे आपले मित्र आहे किरण वाघ, हे लासलगावचे आणि आपले ऋतिक भाऊ वाघ, हे पण वनसगावचे. आता चला आपण इथून वर मोहिमेला सुरुवात करू. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
तर तुम्ही बघा, आणि हे समोर दिसतोय तुम्हाला तो हरिहर किल्ला.
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही पाहता आपण इथं हरिहर किल्ल्यावरती आलो आहे. सह्याद्री प प्रतिष्ठानातर्फे आयोजित केलेल्या मोहिमे मोहिमेला आपण इथं आलो आहे. हरिहर किल्ल्यावर ही माझी पहिली मोहीम. आमच्या सोबत सहकारी तुषार वाघ यांची पण पहिलीच मोहीम आहे. तर आता बघू पुढं, तुम्हाला पण दाखवत आहे मोहीम कशी चालते. काय सह्याद्री दुर्ग सेवक हे कसे दुर्ग संवर्धन करता हे पण तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
मी तुषार वाघ, माझी हरिहर किल्ल्यावर पहिली मोहीम आहे. आणि मी आता आपण गड किल्ल्यांचं कसं संवर्धन केलं पाहिजे हे आपण आपल्या सह्याद्री दुर्ग प्रतिष्ठानामार्फत आपल्याला शिकवण भेटणार आहे. माझी पहिलीच मोहीम आहे, तर मी नेक्स्ट टाईम दुसऱ्या मोहिमेला माझा अनुभव व्यक्त करा. धन्यवाद. जय शिवराय.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपल्या या सहकार्याने त्यांच्या भावना कशा व्यक्त केल्या आहे. धन्यवाद.
किती बी करू दे हवा.
हे बघा तुम्ही, आताच पाठीमागे वन विभाग वन विभागाने रॅलिंग बसवली. बघा,
लोक असे बाटल्या टाकतात
हे बघा, आलेले पर्यटक नुसते इकडे तिकडे पाण्याच्या बाटल्या फेकून जाता. जशी वर आणली तशी का खाली नेते नाही, हीच हाच कधी कधी विचार पडतो. पाणी पिण्यासाठी वर आणतील, पण तीच रिकामी झालेली बॉटल परत खाली नाही नेऊ शकत. हीच मोठी शोकांतिका आहे. का असं करतात काय माहिती. हे बघा, असं वन विभागाने मस्त रॅलिंग करून दिली पर्यटकांना सुरक्षित राहण्यासाठी. हे बघा तुम्ही खाली कसं आहे.
तो समोर दिसतोय तो हरिहर किल्ला. ते बघा, ते तिथे सह्याद्रीचे दुर्ग सेवक काम करताय. तर आपण पण तिकडे चाललोय. बघा तुम्ही, असं याच्यातून मार्ग काढावा लागतो. तो मार्ग मिळत नाही मित्रांनो, मार्ग शोधावा लागतो. महाराजांनी जर असेच विचार केले असते तर आपले स्वराज्य निर्माण होणार नाही, तर आज आपली काय परिस्थिती असते. महाराजांनी अफाट कष्ट करून आपले सह्याद्री गड किल्ले उभे केले आहे. ते आपले जोपासण्याचं काम आहे. पण हरिहर किल्ल्यावरील बराचसा भाग वर चढलेला आहोत. तर तुम्ही बघा, वर हे रॅलिंग बसवलेली आहे. तर ही आपली सुरक्षा रक्षक म्हणून बसवलेली आहे, कारण इथून खाली पूर्ण दरी. हे बघा, हे एक सुरक्षक म्हणून, कारण पावसाळ्यामध्ये खूप गर्दी असते. हरिहर आल्यानंतर नक्की काळजी घ्या, मजा मारण्यासाठी नका येऊ. हे बघा तुम्ही, हा समोर दिसतो हा निसर्ग, हे आपले दुर्गसेवक दिसतो तो हरिहर किल्ला. आणि त्या कोरलेल्या कातळाला पायऱ्या, आणि त्या पायऱ्याच्यावर महादरवाजा आहे. तो दोन वर्षापूर्वी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानने अफाट कष्ट करून हरिहर किल्ल्यावर बघित बसवला. तर चला आपण तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. जय शिवराय. हे बघा, तर तुम्ही बघू शकता ऐंशी डिग्री डिग्रीमध्ये असणार या कातळाला पायऱ्या. याच पायऱ्या मार्गे सह्याद्री प्रतिष्ठानने तो महादरवाजा बसवला होता. तर मी तुम्हाला तो वर गेल्यावर दाखवतो किती अफाट कष्ट करून या कातळ पायऱ्यामध्ये अशा परिस्थितीत महादरवाजा वर नेणं काही सोपं नाही. जसे महाराजां काळा महाराजांच्या काळामध्ये आपल्या मावळाने जसं काम केलं होतं, तसंच सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी अफाट कष्ट करून महादरवाजा वर नेऊन तिथे बसवला होता. तर हे समोर बघू श- बघू शकता, समोर आहे हर्षवाडी. आणि या जंगला जंगलातून याच या मार्गे तो महादरवाजा वर आणला होता आणि या कातळ पायऱ्याने सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी वर बघू शकता पर्यटक कसे या कातळ पायऱ्यामध्ये वर येत आहेत. हा समोर दिसतोय हा महादरवाजा. तर गेल्या दोन वर्षापूर्वी सह्याद्री प्रतिष्ठानच्या हिंदुस्थानने हा दरवाजा बसवला. तर या कातळ पायऱ्यामध्ये अफाट कष्ट करून हा महादरवाजा वर आणला व तो इथे बसवला. चला तर मी तुम्हाला पुढील पुढे पण दाखवतो.
हे बघा तुम्ही किती अवघड आहे. ह्या परिस्थितीमध्ये आल्यानंतर इथे जरूर काळजी घ्या, कारण डेंजर झोन आहे. हे बघा तुम्ही, हे बघा इथं. चला तुम्हाला मी पुढे पण दाखवतो. हे बघा, हा आहे पायी मार्ग. हे बघा तुम्ही, पूर्ण कातळ कोरल्या कोरलेल्या पायऱ्या आहे. ज्यावेळेस तुम्ही किल्ले हरिहरवर आलात तर नक्की काळजी घ्या. हे बघा तुम्ही, जवळजवळ ऐंशी डिग्रीमध्ये या पायऱ्या आहे. नुसती मजा म्हणून नका येऊ, कारण मजा करायला आले तर हाजा नको व्हायला. हे बघा तुम्ही, हे बघा किती डेंजर आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, या झोनमध्ये आपल्याला वर चढायचं आहे. जवळजवळ ऐंशी ते नव्वद डिग्रीमध्ये या पायऱ्या आहे. हे बघा, बोला ना सर. तर तुम्ही बघा, पूर्ण कातळ कोरलेल्या पायऱ्या आहे. तुम्ही बघा, इथून हा मार्ग आहे खाली उतरण्यासाठी, एकदम डेंजर आहे ना. तर तुम्ही कधी पावसाळ्यात आले तर इथून पूर्ण पाणी वाहतं. शक्यतो पावसाळ्यामध्ये ट्रेक करण्याचं गरज नाही आहे, कारण पावसाळ्यामध्ये जोरजोरात पाऊस चालू असतो आणि त्यामध्ये हा अवघड मार्ग. शक्यतो हिवाळ्यामध्ये नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्यामध्ये कधी पण ट्रेक करू शकता.
ते समोर बघू शकता सह्याद्रीचे दुर्गसेवक कसं काम करत आहेत. तर आपण तिकडे जाणार आहोत. सह्याद्रीचे दुर्गसेवक अफाट कष्ट करून तो मार्ग मोकळे करणार आहेत. तर चला.
मी थोडं लेट झालो मला साहेब.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये की आपले सह्याद्रीचे दुर्गसेवक कसं काम करत आहेत. ही एक हरिहर किल्ल्यावरील चोरवाट आहे. तर गेल्या चार मोहिमामध्ये आपल्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी काही चोरवाट मोकळी केली. ती आहे पाचवी मोहीम. तुम्ही बघा, ही आहे खाली हे दिसते मोकळे हरि हरिहरवरील चोरवाट आहे. तर बघा तुम्ही, आपले सह्याद्री दुर्गसेवक एक एक करून वरून पाठी येत असते व खाते खाली टाकत असतात. तर बघा तुम्ही, हे दगडगोटे आहे मध्ये काही, ही चोरवाट पूर्ण मोकळी करायची आहे आपल्या आपल्याला. तर बघा, सह्याद्री दुर्गसेवक अफाट कष्ट करून हे काम करत आहेत. तर आपल्या संपूर्ण नाशिक विभाग असो किंवा चाळीसगाव किंवा आसपास सर्व विभागातून आलेले हे सह्याद्री दुर्गसेवक आहेत. बघा तुम्ही, हे रात्री येते <clears throat> मुक्कामी होते. रात्री आठ वाजता इथे आले, सकाळी ठीक सहा साडेसहाला आपल्या मोहिमेला सुरुवात झाली. तर बघा तुम्ही, आपले कसे दुर्गसेवक कसे काम करत आहेत. ही गडकोटाविषयी असलेले आतर आदर व भावना आपल्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकाच्या मनात अफाट आहे. अफाट कष्ट करून हे कार्य करत असतात. एक एक दुर्गसेवक या ठिकाणी कार्य करण्यासाठी येत असतो. तो एक एक दुर्गसेवक या ठिकाणी कार्य करण्यासाठी जोडला जातो. तर बघा तुम्ही, उन्हातान्हात आपले दुर्गसेवक काम करत असतात. ताण भूक बाजूला ठेवून कार्य करत असतात. तर बघा तुम्ही, ही ही आहे आपली चोरवाट. तर ही ठिकाणी कमीत कमी अजून सात ते पाच ते सहा फूट खाली बुजलेली आहेत. ही मागे तीन ते चार मोहीम घेऊन काही काम करण्यात आले. ही आहे चौ पाचवी मोहीम. बघा तुम्ही कसे आपले सह्याद्री दुर्गसेवक एक एक दुर्गसेवकाकडे पाठी देऊन खाली माती टाकण्याचं काम करत असतात. बघा तुम्ही, किती आदर आहे आपल्या गडको गडकोटांविषयी सह्याद्रीच्या दुर्गसेवकांच्या मनात. असेच कार्य करत राहिले तर येणाऱ्या काळामध्ये आपले गडकोट आहे तसे <clears throat> ठेवण्याचे आपले सह्याद्री दुर्गसेवक अफाट कष्ट करतील व करतच राहतील. जोपर्यंत दुर्गसेवक गडकोटाविषयी <clears throat> कार्य करत राहतील तोपर्यंत गडकोट सुधारण्यासाठी खूप मेहनत घेत राहतील. बघा तुम्ही, नऊ दहा अकरा वाजत आले तरी आपले सह्याद्री दुर्गसेवक काम करत आहेत. बघा, गडकोट म्हटलं का आपले सह्याद्रीच्या दुर्गसेवकांचं एक महत्त्वाचंच कार्य आहे. बघा तुम्ही, उन्हातान्हामध्ये आपले दुर्गसेवक काम करत असतात. बघा, आपल्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकांना जवळजवळ बरंचसं काम केलेलं आहे. पाटी बिटी दगड बिगड माती सर्व बाहेर टाकण्यात आलेली आहे व येणाऱ्या पुढील काळामध्ये पण ही चोरवाट बरीचशी मोकळी केली जाईल. जय शिवराय, जय शंभूराजे या नावाचा जयघोष आपले सह्याद्री दुर्गसेवक कसे देत आहेत बघा तुम्ही.
जय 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 शिवराय, जय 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 शंभूराजे कशा नावाचा जो जयघोष देऊन आपल्या मनामध्ये महाराजांविषयी आदर कसा असतो ते बघा. असेच कार्य कर असेच पुढील मो काळामध्ये मोठमोठ्या मोहिमा घेऊन आपले स दुर्गसेवक हा चोर दरवाजा मोकळा व मोकळा श्वास घेणार आहेत. तर बघा तुम्ही, नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून आलेले सर्व दुर्गसेवक कसे काम करत आहेत बघा. हे खाली आहे हर्षवाडी बघा. तर पुढे पुढील व्हिडिओमध्ये आपले चेतन भाऊ व काही दुर्गसेवक आपले भावना व्यक्त करत आहेत, तुम्ही बघा.
आज आपण किल्ले हरिहरवर एक मोहीम घेण्यासाठी आलोय. मोहीम पण आणि एक दुर्गदर्शन मोहीमसाठी पण आलोय. तर नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकजवळ असलेला हरिहर किल्ला, तर हे बघा, हे चेतन भाऊ थोडी आपल्याला माहिती देतील आज हरिहर किल्ल्यावर काय काम चालू आहे. तर बोला भाऊ.
<clears throat> आज हरिहर किल्ल्यावर आपल्याला एक चोरवाट अशी एक आपल्याला हे मार्ग मिळालेला आहे. तर त्या आपण मार्गाचं आपण काम हाती घेतलेलं आहे आणि लवकरच आपला तो मार्ग आपण असा पूर्णपणे त्याला मोकळा करून आणि त्याला एक असं जीवन परत त्याचं गतवैभव आपण परत त्याला प्राप्त करून देऊन लोकांपर्यंत आपण त्याची हे करणार आहोत. म्हणजे दुर्ग संवर्धन म्हणजे एक आपली आता किल्ले फिरण्यासाठी तर सर्वच येतात, पण दुर्ग संवर्धन म्हटलं तर लोक हे करतात, टाळाटाळ करतात, बुवा आज माझी सुट्टी नाही आहे, मला जमणार नाही, मला जॉब आहे. जसे आमचे दुर्गसेवक सर्व सर्व जॉबला असून सुद्धा ते वेळात वेळ शनिवार रविवार काढून किल्ल्यावरती येऊन आणि ते दुर्ग संवर्धनाचं काम कंटिन्यू करतात. आता आमचं याच्या आधी इंद्राईला पण मोहीम झाली, इंद्राईचं काम आम्ही पूर्णपणे हे केलं, प्रवेशद्वार जेवढा पण बुजलेला होता तो पूर्ण व्यवस्थितपणे रित्या पहिल्यासारखा करून त्याला एक गतवैभव प्राप्त करून दिलं. जय शिवराय.
धन्यवाद <clears throat> धन्यवाद चेतन भाऊ. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये काही चेतन भाऊने कशी आपल्या हरिहर किल्ल्यावर जे काम चालू आहे त्याबद्दल थोडी माहिती दिली. जय शिवराय, जय.
आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की आपल्या दुर्गसेवकांनी कशा आपल्या भावना व्यक्त केल्या. बघा तुम्ही, या मोहिमा घेऊन आपले दुर्गसेवक कसे काम करत असतात, खोदत असतात. बघा किती आपल्या गडकोटांविषयी असणारा आदर. बघा चेतन भाऊंनी कशा भावना व्यक्त केल्या की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी बरंचसं काम केलं जाणार आहे, हा मार्ग पण मोकळा केला जाणार आहे. हे बघा तुम्ही दुर्गसेवक बारा एक वाजत आला तरी आपले दुर्गसेवक उन्हातान्हात येथे काम करत आहेत. बघा तुम्ही, असेच कार्य करत राहतील आपले दुर्गसेवक. येणाऱ्या काळामध्ये साहित्य प्रतिष्ठान हिंदुस्थान विविध गडकिल्ल्यावर काम करतच असेल व करतच राहील. तर चला मग पुन्हा भेटू आपण. तर चला पुढील व्हिडिओमध्ये.
जय शिवराय. आज आपण नाशिक जिल्ह्यातील किल्ले हरिहरवर आलेलो आहोत. तिथे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानने पहिल्या तीन मोहीम केल्या आहेत. इथे ही चौथी मोहीम आहे. तर त्या चौ चौथ्या मोहीममध्ये सह्याद्री दुर्ग सेवकांनी इथे चोर दरवाजा आहे, चोर दरवाजातील काही दगड माती काही बाहेर काढलेली, तर तो आज मार्ग यांनी जवळजवळ तीस ते चाळीस टक्के स्वच्छ केलेला आहे. तर ते चला बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर हे बघा, हा आहे तो चोर दरवाजा आहे. हे बघा तुम्ही. तर इथे काही सह्याद्रीचे दुर्ग सेवक आहे, थोडी आपल्याला माहिती देतील. तर बोला सर.
जय शिवराय. मी सुधीर पौळ, सह्याद्रीचा दुर्गसेवक. मी एक वर्षापासून दुर्ग संवर्धनाचे काम करतो. बा स किरण भाऊंनी सांगितल्याप्रमाणे चौथी मोहीम अशी सांगितली की मागच्या दोन मोहीम आम्ही स्वच्छता मोहीम घेतल्या आणि मागच्या सतरा तारखेला रविवारी ह्या चोरवाटेचं काम हाती घेतलेलं आहे. आणि आज चोवीस तारखेला, आज पण रविवारच आहे, चोवीस तारखेला होळीच्या दिवशी हा एवढा मातीने बुजलेला चोर दरवाजा होता, हा आम्ही एवढा खाली केलेला आहे आणि बाकी दगड वगैरे इकडं साफ करणार. त्यानंतर ही वाट पण आम्ही क्लिअर करणार आहे.
Okay sir.
तर अशा पद्धतीची काम दुर्ग संवर्धनाचं काम आपण आता हाती घेतलेलं आहे आणि हा प्रवेशद्वार आपल्याला पूर्ण अवस्थेत मोकळा करायचा आहे.
मोकळा करायचं.
त्यासाठी आपल्याला हा प्रवेशद्वार मोकळा करून त्या साईडला पण जाता येईल अशा पद्धतीने आपल्याला हा प्रवेशद्वार पूर्ण मोकळा करायचा आहे. त्याचं काम आपण आता हाती घेतलेलं आहे. ते लवकरात लवकर पूर्ण करून आपण त्याची पुढची मोहीम पण लवकरच घेणार आहोत. तर सर्वांना जय शिवराय.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सुधीर सर आणि सह्याद्रीच्या दुर्ग सेवकांनी आपल्याला कशी माहिती दिली. आणि हा जो महा चोर दरवाजा आहे याचं कमी जवळजवळ तीस ते चाळीस टक्के काम झालेलं आहे. तर धन्यवाद सर्व सह्याद्रीच्या दुर्ग सेवकांचे. असे सह्याद्री गडकोटांचे संवर्धन करत राहा. जय शिवराय, जय शंभूराजे.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय श्रीराम. जय श्रीराम. गडकोटांचे अधिष्ठान, गडकोटांचे अधिष्ठान.
स्टार्ट.
बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय.